आज ना या बंडनी ना लय वैताग दिलाय मला, नको नको असं करून सोडले. आज काही झालं तरी मी या अक्षाला सांगूनच देते. काय ना, तुला जर माझ्याशी लग्न करायचं असेल ना तर ह्या बंड्याचं काहीतरी कर. प्रेम करतो लग्न करायचं म्हटलं हे गोष्टी करायला पाहिजे ना. याला अक्कल आहे का? बावळट साला, एक पोरगी नाही सोडली गावातली. मला तर लय वैताग आला, आज अक्षाला सांगूनच टाकी मी सगळं.
आईला मोकार गळत आहे. हे पाडून ना मस्त मी बांगलाच बांधू. हा जरा पडायला लागले झाडानं, जरा नाही लईच पडायला लागले आता हे. पर काळं बी झाले, करून टाकू एकदा याचं काम. एकदा हे झालं का मग टेन्शन नाही. मी आणि माझी आरची मस्तपैकी आम्ही बांगल्यात टॉप मध्ये राहू. वाजते का?
काय रे?
हा बरं झालं तू आली. मी ना आपल्या दोघांचा विचार करीत होतो.
काय?
हा बघ, हे पाडून टाकायचं आपल्याला आणि इथं फक्त आपल्या दोघांसाठी एक मस्त बांगला बांधायचा, माहिती का?
गेल्या एक वर्षापासून तेच ऐकते मी.
हा मग पाडणार आहे ना आता थोडेफार, मग कमी आहे ना पैसे. हा काय झालं, तोंड कोण उतरले?
ते घरबीर नंतर बांध, आधी लग्न कर.
हा मग अरे लग्न करून तुला इथं थोडी ठेवणार आहे, बंगल्यात ठेवणार आहे ना, म्हणून आधी घर मग लग्न.
मला ना झोपडीत पण चालन, मी झोपडीत पण संसार करायला तयार आहे, पण आधी लग्न करू. मला ना आता नाही सहन होत बाबा.
का बरं, घरचे काय म्हणले काय?
घरी कोण आहे? माझी आई आणि मी. आम्हाला आहे का दुसरं कोणी? माझ्या माझ्या वडिलांना जाऊन आता दोन वर्ष झालेत.
मग तेच मी मी तेच म्हणलं, मामी तर काय म्हणणार नाही, मग तू चिडली का म्हणून?
चिडली का म्हणून म्हणजे तुला काही वाटतं का रे? काही लाज लज्जा वाटते का थोडीफार?
ते घर बांधायचं याच्यात काय लाज ठेवायची?
घर बांधायचं नाही बोलत आहे मी.
मग
अरे तो बंडा नाही का?
ते भांडे
हा, चार महिन्यापासून त्यांनी मला परत सळक पळू करून सोडलंय.
नाही ना, ते त्याचं ना लईच जास्त होते, पण आता करणार काय माहिती का? अगं म्हणजे मी मग त्याला बोलतो, पण बोलायला मला भीती वाटते त्याला.
करणार काय?
अगं त्याची तब्येत कशी आहे माय बघ.
खात पीत जा जरा, खात पीत जा, काहीतरी लाज वाटते. जर कुणी माहिती छेड काढते तर तू असून पण नसल्यासारखं आहे ना.
नाही नाही, एक काम करतो मी ना, दूध पितो दररोज सकाळ संध्याकाळ, खारी खोबरं, ह्या असं व्यायाम करतो ना ह्या.
राहू द्या, आपल्याकडनं नाही होणार ते. एक तर तुझं माझ्या प्रेम असेल तर आधी लग्न कर, नसेल तर मग तसं सांगून दे.
नाही नाही, प्रेम आहे ना, तुला काय खोटं वाटतं का प्रेम नाही म्हणून?
एक तर तो तुला माहितीये का मला आता अडवून रासत काय बोलला?
काय म्हणलं?
तुला माझ्याशीच लग्न करावं लागेल, नाही तर मग बघ म्हणे माझे नाही तर कोणाचीच नाही.
अगं ते साऱ्या गावचं लय टुकार गुंड आहे ते.
मग तुझं काय म्हणणं आहे, मी लग्न करू का त्याच्याशी?
नाही नाही, माझ्याशी कर ना. त्याच ना काहीतरी मला करावंच लागणार आहे.
हे बघ अक्षा, मी ना फार वैतागले त्याला. एक तर माझ्या मागे ना वडिलांचा आधार नाही हाय, तर तू तुला मी सांगितले बघ, तुला काय करता येत असेल कर, नाही तर मी ना माझ्या मा आताच्या पोरा संग लग्न करून घेते.
झालं, आलं आत्याचं पोरग मध्ये.
मग काय करणार आहे? जर तुला काय करता येत नाही तर मी त्याला सांगते ना मग.
मी मी म्हणलो ना करतो काहीतरी, बघतो त्याच्याकडं. त्याला
कधी त्या बंड्याचं माझं लग्न झाल्यावर?
काय नाही, आता ना व्यायामच करतो, अशी तब्येत बनवतो ना, असा त्याच्यापेक्षा असा डबल होतो, मग त्याच्याकडे बघतो, असा एक फाईटच त्याला खाली पाडतो. बघ तू, तू फक्त आता बघच, घाबरू नको तू. जरा कमी आहे वाढीतो मी, एवढीच आहे वाढीन ना मी करतो ना, पण त्या आत्याच पोराचं नको नाव काढू.
नक्की त्याला काहीतरी बोल, नाहीतर ना खरंच बघ.
बोल नाही त्याला, असा चेमटीतो ना, मला फक्त तब्येत बनवू दे थोडी जरा.
अरे काय करतोय
मला वाटलं तब्येत बनली काय, मग बनवल्यावर मी बघतो.
असं म्हटलं म्हटलं बनती का तब्येत सांग मला.
हा हा मग लागत आहे, पण मी बनीन तब्येत.
मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही, तू पण तासाचे गुंड मावाली नाही तिकडे वय.
अगं आली असती घरात. या भांड्याचं ना काहीतरी करावंच लागेल. नाही नाही, मला तब्येतच बनावं लागेल, त्याशिवाय नाही व्हायचं. बॉडीच बनवतो मी आता. आता त्याचं काही खरं नाही, आता मला व्यायामाला लागावं लागणार आहे. निघे हा, चला पळायला. काय बघतो
तू काय बघ तू?
मी? काय मी माझा व्यायाम करतो.
हा,
हा म्हणजे व्यायाम बी करायचं नाही का? एवढे दादागिरी वारली काय? हा
दादागिरीची आपली.
हा हा आहे ना, मला फक्त एकदा तब्येत बनवू दे, मग तुझ्याकडे बघतो.
हा, तो सारख्या छप्पन लागतील मला, छप्पन.
हा का? अरे मी एकटाच बाद झालो, एकटाच बाद झालो.
हा,
मला फक्त थोडा व्यायाम करू दे, मग तुझ्याकडे बघतो मी.
बरागाड्या मोडून ठेव.
आता थोडे वाढलेली, आजच रनिंगला आलोय, बघतो मी. हा तो तो आता वाटे का मी? मग आता बघू नको माझ्याकडे, मला भीती वाटते, आताच सांगतो मी.
हा,
काय नाही, मग मला मी माझा व्यायाम करतो, तुला काय म्हणलोय का?
असं नुसतं धरलं ना, अशा आता अशा बारगाड्या होतील एकदम.
हा
हो, ध्यानात राहू दे. चल ढळ.
हा मी मी व्यायाम करतो रोडला. रोड काय सगळ्यांचा रोड आहे, तो एकटाच थोडी आहे.
हा, शिस्ती सांगतो तुला, शिस्तीत आपल्या तोंडाला तोंड लावू नको. हो हा, चल ढळ.
हा, नाही मला लावायचं बी नाही. हा तुला ना असा मा मी मी माझा व्यायाम करतोय, मी माझा मी माझा व्यायाम करतो, तुला आता सांगतो भांडे.
काय मला हा एका बुक्कीत तो फासोळे बिसोळे बारगाड्या सगळ्या तोडू ना.
हा मी माझा व्यायाम करतोय, मी तुझ्या नादी लागलोय का?
हा, मग आपल्या नादी लागू नको. तुला आत्ता सांगतो, शिस्ती सांगत होती बी. हो हा.
हा थांब रे थोडे दिवस थांब, मला व्यायाम करू दे. तुला नाही चामटवलं नाही एका बुक्कीत नावाचा अक्षर नाही. सगळ्या बाजूला.
याच्याकडे बघतोच, मला अजून थोडी तब्येत वाढावं लागणार आहे. चला रनिंगला.
बंबई से गई पूना, पूना से गई दिल्ली, दिल्ली से गई पटना, फिर भी ना मिला सजना, फिर भी ना मिला सजना. हम है राही प्यार के, हम है राही प्यार के, हम है राही प्यार के, हम है राही प्यार के. अय अय, कुठे चालली?
मसनात.
मसनात?
हम्म.
एवढं लवकर ना कोण जाऊ?
नाही, आता जगायची इच्छाच नाही राहिली माझी.
का बरं? मी आहे अजून जिवंत. हा अर्चय.
माझं नाव नीट घे काय.
अर्चना. हा अर्चना, माझ्या संग लग्न करशील ना?
काय तुझं? काय?
मला माझ्या संग तुला लग्न करावं लागन.
अरे बाई, अंगाला हात लावू नको ना, चपलीने हाणीन तुला मी. हं.
ए, आपलं नाव काय माहिती ना तुला? बांट्या. हा औ लग्न करीन तर मी तुझ्या संगत.
दिवसा डावळ्या स्वप्न नको पाहू.
हा काय?
थोबाड पाहिलं का? जळे गुलाबजाम सारखं तर आहे.
ए गुलाबजांबूचे मिठ्ठा मिठ्ठा गुलाबजांबू.
जळेल का?
हो हा करशील ना लग्न?
तुला सांगितलं ना अंगाला हात लावू नको म्हणून. नासक्या हो तिकडं.
बाय. ए अर्चना बंटू, अर्चना बंटू
थोबाड पाहिलं का नीट? अरे नासक्या, तुझ्या आईने तुला पैदा केला असेल तेव्हा तिला पस्तावा झाला असेल काला म्हटलं नास.
चांगला आहे ना? तसं काय नाही, मी उजाडत नाही जन्मलो, अंधारातच जन्मलो होतो.
सरक बाजूला, मला ना जायचंय.
तबाय तबाय.
तबाय तबाय काय? तबला वाजू राहिले का मी तर?
मग आपल्या संग मग आपल्या संग लग्न कर.
काय बाकीचे पोरं मेले तुझ्याशी लग्न करू?
मीच किती चांगला आहे, गोंडस आहे, किती बेस्ट. हा
बाकीचे पोरं काय मेले तुझ्याशी लग्न करू?
ए हे फक्त माझं प्रेम आहे तुझ्यावर, म्हणून मी तुझ्या संग आहे ना चांगला शिस्तीत बोलून राहिलो. हा आपण या गल्लीतला आहे ना गुंडा आहे आणि भाई आहे वरून, माहिती का आपल्याला ना असे थर्र घाबरत येत. हा एवढे आपले दहशत येते का बास.
मी नाही घाबरत, मी नाही घाबरत.
तू नाही घाबरत ना तर तू इथं हात लावित होती हो. हा पण माझं थोडं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून मी भेतोय.
तुझं काय म्हणणं आहे मग? तुझं काय म्हणणं काय? माझं त्या अक्षावर प्रेम.
अक्षावर?
हा हा, नीट बोलायचं काय त्याच्याबद्दल?
त्या अक्षा वाळा तुडतुड अक्षा.
हा,
ए त्या अक्षाची धमकी देऊ नको मला.
अंगावर हात नाही उचलायचा माझ्या.
हा काय
तुला सांगितलं मी तुला घाबरत नाही म्हणून.
तुला घाबरत नाही? मला सगळे लोक थर्र घाबरत आहेत, तू मला घाबरत नाही.
मी लोक नाही तुला घाबरणारी, समजलं ना?
ए तुला आहे ना त्या आदोपरा उचलून घेऊन जाई ना. हा मा नादी नको लागू, तुला आत्ता सांगतो शिस्तीत. हा लग्न करशील ना तू तर या फाकड्या संगत. हा हा ए तू काय पाहिजे ग? ए चाल निघ. मधीच येते बर का.
निघ.
अय
हे भगवान,
मायला कुठं गेली काय? हा हिच्याकडे ना नंतर बघा तोकडे. हा आपलं नाव बांट्या नाही.
काय बाई हे जीवन आहे का? वैताग आणला याने नासक्याने, अख्ख्या गावाला वैताग झाला याचा. एक तर या अक्षाला सांगू तर किती वेळा सांगू, तो पण काय करणार आहे. आणि हाय किती काडीमोडीचं घोडं, एक टाकले तर दोन दिवस उठायचं नाही. मरू दे, त्याला काही सांगतच नाही आता. याचा असाच रोजचा वैताग आहे. डोकं चालू नाही राहिलं माझं. मरू दे, मी काय जात नाही त्या अक्षा का आता, नाही इथूनच रिटर्न जाते. तो गेला नासका इकडं आणि वैताग आणून दिलाय मला पार. घरीच जाते परत, तो नासका माहित माग माग यायचा.
काय लय व्यायाम करून
हे अक्षय काय करतोय इथं?
काय नाही, जरा व्यायाम करीत होतो.
काय तू व्यायाम करतोय?
काय झालं? बस ना, काय झालंय?
अरे तिथं आरशीला किती ते बंड्या नाही का, तो किती छेडछाड करत होते माहिती का त्याला, असं टच टूच करत होते.
हा
आणि मी बोलले, मी तिथं थांबून बघत होते नाही का, मला पण किती काय असं म्हणजे ए जा तिकडं इकडून असं धमकी देत होतो मला पण.
ते साऱ्या गावचं टोकार येते.
तू काहीतरी कर ना असं क- कधीतरी असं किती वेळा असं थांबणार आहे तू?
हा ना, पण मी तर आता त्याच्यामुळे तर तब्येत बनवत होतो आणि त्याला गेलो मी समजा भांडायला त्या संग, त्याने लावली एखादा रपाटा. तुला माहिती आहे ना तब्येत नाही मला सहन होत नाही मार.
अरे तब्येतचं सोड, पहिले लग्न करून टाक तू तरी त्याच्यासोबत, नंतर बघता येईन तुझं तब्येतचं काय असन ते तुझं.
तू म्हणते ते बी बरोबर आहे बरं का.
ती तरी बिचारी किती सहन करेन अजून, नुसतं छेडतोय नुसतं छेडतोय, कोणी बघितलं तर त्याला पण धमकी देतोय.
नाही आता तब्येत तर सोडतो मी, आता ना शक्तीपेक्षा ना युक्ती कामाला आणतो आता.
हा मग काय एवढं आता बिचारी किती असं राहणार आहे इकडं तिकडं ते तर. बापरे मी बघितलं ना आज किती छेडछाड करत होते तिला, एवढं धमकी देतो, मला पण धमकी दिली माहिती का त्यांनी, मी तरी घर मी निघून आले माहिती का.
बरं मी काय म्हणतो, तू नको काळजी करू आता. मग आला आता डोक्यात त्याला कसं वटणीवर आणायचं.
हा करून टाक बाबा पहिले लग्न तू.
नाही नाही, हे गाडू आशेने सुधारायची, यांना बघावंच लागेल. बरं तू नको काळजी करू, मी भेटतो आर्चीला भेटतो मी. हा हा जा जा.
हा ठीक आहे, मग जाऊ का मी?
आणि ते तुला भेटला भेटला त्याच्या नादी नको लागली, येड आहे ते, मेंटली ते शान नाही.
कर तू काय कर, कोणी लादी लागते मी नाही लागत.
हा हा आयडिया.
चल जाऊ का मी?
चला, हे काल तोंडा ये ना का म्हणून. आला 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 आला.
मैं तेरे प्यार में पागल पागल पागल.
जैसे मैं कोई प्यासा सा. हा, इकडे तर कुणी दिसा नाही बी. ढेकूळ कुणी मारलाय? हा,
हम्म, हा का? तुला मारायची हिंमत नाही का कोणाची?
आईला ह्या बंड्या दादाला आहे ना कोणाची ताकद नाही, नुसते हात असं वर करायची बी. ढेकळ कुणी मारलाय नेमकं? त्याच्या आईला त्या बाळ्याला आहे ना काल हप्ता मागितला होता, त्या भाड खाऊच्या हप्ता नाही दिलाय ना, त्याच्यामुळे मी त्याला रेटीला ना. त्याच्या आईला तिने तर ही गेम केली. बाघातोच गाड्या त्याच्या आईला. कोण आहे नेमकं? मा आईला इकडे तर कुणी दिसा नाही बी. हा, कुणीच नाही. हा मिस्टर, ज्याने मारला असेल ना त्याच्याने बारगाडे बिरगाडे सगळ्या संगत गोळा केला ना तर आपलं नाव ना बंटू शेट नाही. हा बंटू भाई म्हणतात आपल्याला बी. त्या आईला हा, अरे ढेकळे येतात कुठून? कोण मारत नेमकं? आईला अगं बाबा, आईला लय लागला राव. कोण आहे नेमकं? हा, अरे ह्या फाकड्याच्या नादी लागायला जगाचा अजूक तो कोण आहे तो भाड खाऊ? मी पाहतोच जरा त्याच्याकडे. हा कोण आहे नेमकं आहे ना? तू आहे ना बेट्या समोर फक्त. हा आपल्याला बंट्या दादा म्हणते, फक्त समोर ये, नाही तो हा कार्यक्रम वाजेला ना तर तिथून पुढे बोल. हा
तो हा कार्यक्रम वाजवला सरपंचाला म्हणतो तो हा कार्यक्रम वाजवला.
हा सरपंचाला नाही म्हणत.
मग
सरपंच मी ना तिकडून येत होतो तर मला आहे ना कुणी काय हवा ढेकळं आणले वरून रप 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 रप.
हा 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 मला वाटलं की तुम्हाला समोर बघून मला म्हणतो.
हा असं चोरून लपून त्यांनी मारलंच मला, त्यांनी फक्त समोर यायला पाहिजे होतं हे मी म्हणत होतो.
अरे मला काय वाटलं तुम्हाला म्हणतो काय.
नाही नाही तुम्हाला नाही म्हणलो मी सरपंच, तुम्हाला कसं काय म्हणू? हो
आणि जरा तुझी दादागिरी कमी कर ना भाडकाऊ. सगळ्या गावाने सांगितलंय मला, तू नीट राह जरा, तुला मी सांगतो. हा
अहो सरपंच नीटच आहे मी पाहिल्यापासून. जाऊ मी कुणाच्या खोडे करतोय का काय का काय आपलं मी
लोकांच्या लय तक्रारी आल्यात. कोणी आणलं तुला?
कोणी आणलं काय नाही नेमकं? मी आपलं चालवतो असं रस्त्याने धनाधन ढेकळं आणले वरून खालीहून, मा इथं ढेकूळ पडलाय.
हा हा काहीतरी कोणातरी खोड्या केल्या असतील, तसं नाही आणणार कोणी कोणाला.
खोड्याने मी गरीबावानीच वागत होतो सरपंच मी.
तू का वा नीट राय जरा, नीट राय, नाही तर एका दिवशी मला पोलीस स्टेशनला तुला नेऊन घालावं लागेल आज.
हा खरंच ना. नाही नाही तसं काही नाही.
हा नीट राय जरा.
हा सॉरी हा सरपंच.
गेले सरपंच. हा? आपण आपली दहशत ठेवायची, याच्या त्याच्या अंटर खाली राहायचं नाही. हा बांट्या
सगळ्या फांद्या खाली लागल्या तरी मम्मीला म्हटलं होतं वर बांधून दे.
आरचे
अक्षा तू इथं
मग त्याला काय झालं?
कशाला आला?
कशाला आला म्हणजे? तुला एक ना खुशखबरी द्यायला आलोय मी. तुला कोण त्रास देत होता?
खुशखबरी तुझ्याकडनं ऐकून मला जमाना झाला.
अगं ऐक ना, मग तू असं तुला भारी वाटून आलं हसशील तू. तुला त्रास कोण देत होता?
त्याचं काय?
त्याला असा ठोकला ना ते बांट्याला मी लय हाणलाय, लय एवढा हाणलाय ना तो बार रडत होता माहिती का?
थांब थांब थांब, त्या बरगडा आहे ना,
अगं, ये मला कशाला काय होईल, मला काय नाही झालं. आणि त्याला मी दिसलोच नाही असा आणलाय मी, त्याला दिसलोच नाही तरी मी त्याला आणला.
म्हणजे तू त्याला दिसला नाही तरी तू त्याला म्हणजे काय?
अगं येडे, शक्तीपेक्षा ना युक्तिमान असते.
तुला आहे का? अ, म्हणजे तसं नाही
बघ आता तुला सांगतो गंमत, असा रडकोंडी आलता, असा रडकोंडी आलता ना पार मला फक्त तो म्हणायचा तू फेक रे, तू फक्त भेट रे, तू फक्त भेट रे.
पण
आणि त्याला भेटत जाऊ मी अजून तर नाही आणणार मी त्याला, अजून नाही आणणार मी. हा मग तुला त्रास देतो माझ्या आरतीला, मी सहन करणार का?
का बरं? खरंच आणलं काय?
अगं करत आणला ना तुला सांगतो, मला लय हसायला बी येत होतं, आम्हाला राग बी लय येत होता, पण कंट्रोल केलं. हसला असतो ना मग त्यांनीच मला आणला असता.
आ.
मी आवाजच नाही काढला अजिबात.
मस्त.
मग तर नाही, ते रडत होता, अजून ते रडत असेल. त्याच्या पाठीवर ना तुला सांगतो एवढा मोठा असा ढेकूळ पाडला माहितीये का. अगो बाबो आयो म्हणला ते, आणि डोक्यात बी असा पडला आणि टिंगुळ आला होता ना एवढा, लय आणला मी.
बाप अक्षा, पण काय आता मी माझ्या डोळ्याने पाहत नाही तर काही खरं नाही वाटत मला.
मग डोळ्यान का पाहिजे?
म्हणजे तू त्याला खरं हाणलं का नाही का मला तुमचं बडाय का मारतोय?
अगं ते करत कुठं तुला दिसनच. आयो अगं लंगडत लुंगडत चलन असं एवढा हाणलाय मी. हा.
एवढं प्रेम करतो माझ्यावर?
मग तुला त्रास दिलेला मला सहन होतंय का? हा
हा मग आपण आहे ना आता लवकर लग्न करून घेऊ.
हा नाही नाही अजून थोडी खोडमोडी होती त्याची. हा तो ना असं कोणत्या पुरीकडे त्याने असं बघितलं सगळं नाही पाहिजे, तिचा रस्ता सगळ्यात अडवला नाही पाहिजे, अशी खोडमोडी तुम्ही त्याची.
हा हा चालेल.
हा
पण हे मात्र बरं केलं बरं का, यु- काय शक्तीपेक्षा युक्ती महान.
आता मग आता मस्त केला व्यायामाचा प्रयत्न, पण लय दमत होतो मी, आता होत नाही ना, म्हणजे व्यायाम होत नाही ना.
हा
<laughs>
हा तरी ते करून काही झालं नाही रे.
हा नाही झालं नाही, पण त्याला हाणलाय मी चांगलं. बरं मी काय म्हणतो, येतो यासाठी
माझ्याच झाडाचा मानस देतोय.
आता मग इथं काय होतं?
बरं चाल, पण लाल द्यायचं ना, हे कुठं
अरे लाल कुठे? अरे लाल लाल येतो ना आणीन.
आता जाऊ दे.
हा
तुझं प्रेम आहे त्या पाकळ्यांसारखंच.
काय कसं?
मी बाई गेलो तुटून.
हा वय, अरे याचं गुलकंद करून खायचं.
हम्म. हा बरं चल आता मम्मी आलाच आहे, मम्मीला भेटून घे.
<laughs> मम्मीला?
हा मी सांगितलं मम्मीला तू माझ्याशी लग्न करणार आहे.
अरे नको नको कशाला? हा मग नको, पण आता नाही, आता नाही, आता मी गडबडीत आहे, मी नंतर भेटतो मम्मीला. नाही आता मी जातो. मम्मी घरीच आहे का?
हा अरे पण ऐक,
मग आधी सांगायचं नाही येडे.
पागल आहे. बरं झालं त्याला अद्दल घडवली. उगीच नाही म्हणत होते मी अक्षय माझा प्रेम आहे. हम्म. आता काय माझ्या नादी लागल. पण खरंच हाणला असन का? हाणला असन तर काय सांगता येत नाही, पागल कुणीकडचा.
इथं झोपलाय काय बंडू दादा? तुला आता पादाच करतो मी. कोण रे बेटे तू?
आईला म्हातारा, या म्हाताऱ्याचं काय बिघडेल गडे म्या? हयो लय मारणार रे देवा. अगं बाबो, होतो मग बाबो. आईला या म्हाताऱ्या, हयो हयो लय मारलं रे देवा. हयो आईला कोण होतं का तो म्हातारा? हा अयो अयो उठता याय ना बा आता तर. अयो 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 अरे बाबो, अयो लय लागलं रे. अयो आईला कुणी मारलं मला? अयो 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 ह्याच काठी आणलं. म्हाताऱ्याचं काय बिघडलं होतं त्या म्हाताऱ्याचं? अयो अयो लय मारलं रे देवा. आता ना औ औ त्या काय त्या म्हाताऱ्याला कोणी काय केलंय कोणी नाही, मला लय मारलं त्या म्हाताऱ्याने.
अरे वाटे कमून नगडा चालला कोणते?
बांब कुठं आणलं ते, झोपलो होतो तिकडे आत्ता मी.
हा,
लय मारलं मला लय.
त्या दिवशी म्हणला कोणी मारलं, आता म्हणतो म्हातारीने मारलं.
हा त्या तोंडावर बांधून असं लय मारलं मला लय, म्हणजे लय.
हा
आता आहे ना मी ना इथून पुढे ना कुणाच्या वाटा जाणार नाही, काहीच नाही, सगळं सोडून देणार आता.
हा, आयला मग बरं झालं यार तुला मारलं.
हा
हा मग मी तर मला तर लय आनंदी म्हणजे अं, तू कोणाच्या खोड्या करतो त्याच्यामुळे लोक आता हा तोंडावर नाही तुला मागून आणायला लागले म्हणजे याचा अर्थ असा हा असं
नाही हा करीत होतो सरपंच. लय मारलं मला, लय मारलं. हा अरे बापरे, आधी फ्रॅक्चर झाली मग इकडची.
दवाखान्यात जा ना.
आता दवाखान्यात आता नाही, आता सगळं सोडून देतो मी.
हा ही दादागिरी सोडून दे. पोरींची छेडछाड करतो, दादागिरी करतो, कोणाकडून हप्ते गोळा करतो, मला लोक सांगतेत. हा मी तुला बोलूनच घेणार होतो, हे सगळं सोडून दे आणि काम धंदा कर.
नाही आता सरपंच हे काहीच मी आता आहे ना, हे अजिबात नको.
हा हा
हे बरं झालं एकट्याच बाबांनी मला एवढं मारलंय म्हातारीने त्या.
त्या दिवशी मारलं म्हणतो ना कोणी.
अख्खा गाव जर आला असता तर माझ्या फेस पाड असता.
मग आणि त्या दिवशी कोणीतरी मारलं म्हणतो.
हा ढेकळ्याने मारलंय मला त्या दिवशी.
असं का?
हा माहितीच नाही.
कोणी मारलं माहित नाही. आजही कोणी मारलं माहित नाही. आजच मारलं काल मारलंय, आजच मारलं काल मारलं.
म्हातारा होत, म्हातारा होतं पांढऱ्या कपड्यावालं एक. हात हातच मारलं, इकडं झोपलो तो, लय मारलं, लय म्हणजे लय.
हे दादागिरी सोडून दे. हा, आणि कामधंदा कर.
नाही देवा शपथ सरपंच, देवा शपथ मी ना हे आता इथून पुढे दादागिरी करणार नाही.
हा, काहीच करू नको, कोणाची छेडछाड करू नको, दादागिरी करू नको.
हा हा
हा, एकटी म्हातारी तुला तुकडे घालती, हा कामधंदा करून आणून घाल, तिला घाल, तूही काय.
काहीच नाही. बरोबर आहे, बरोबर आहे सरपंच.
हा हा चालेल, ठीक आहे.
हा हा चुकलं आता माझ्याकडून. हा नाही देवा आता आहे ना हे दादागिरी नको आपल्याला. हे चांगलीच भावायला बसली एखाद्या वेळा आपण आहे ना कुचकायला बसलो आणि जातो ना वर. लय पब्लिक मारलंय बेकार राहतोय. हे एकट्याने मारलं तर किती हाल झालेत मायावाले. देवा नको आता, सोडून देऊ आता. एखाद्या कोणाकडे पाहायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही आता बस.
अगं अशी गंमत झाली ना तुला सांगतो, एवढी गंमत ना एवढी. असा हाणला ना त्याला मी बांबूनी, लय हाणला.
परत
मग परत काय, मग तुला काय म्हणलं होतं, अजून एकदा त्याची एकदा खोडमोडीतो. आणि कसा हाणला सर, कसं म्हणजे पायजामा शर्ट घालून गेलो ती.
कसा
हा हा मग मला ओळखलं नसतं का?
तू?
आणि ते पंचा होता का, झोपला होता असा घोरत होता. म्हणलं बेट्या घोर रे तू घोर म्हणलं. असा बांधला बांधला आणि जसा रटारट बांबूनी पटापट पटी आयो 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 करीत होता.
<laughs>
मी मी लगेच पळून गेलो तिथून माहिती का. आता असा लंगडत
त्याने तुला पाहिलं नाही ना?
मला काय मी काय मी काय ओळखतो नक्कीच तो दवाखान्यात ऍडमिट झाला असेल माहिती का.
हा ना,
त्याला चालता चुलता येत नसेल, लय आणलं दोन तीन सलाईन तर आरामशीर लागले असेल, एवढा आणलाय मी.
तरीच म्हंटल चार पाच दिवसापासून तुम्हाला दिसत का नाही रे?
आता काय त्याची चांगली खोड जिरवली मी आता माहिती का.
हा ना? <laughs> बरं झालं.
हा परत ना ते कोणाच्या नादी नाही लागायच्या, तुझे काय कोणाच्याच नाही.
हम्म, बरं झालं त्याला अद्दल घडवली.
आणि सगळं केलं तुझ्यासाठी फक्त,
मग तुझं प्रेम नाही का माझ्यावर?
मग प्रेमासाठीच केलं ना. पण म्हणजे माझ्या प्रेमाला कोण छेडतं, माझ्या आरतीला छेडतंय, मला सर होतंय का हे नाही. मग बरोबर केली की नाही आयडिया?
हम्म, ते पण मस्त.
हा बरं
हो तो आला बघ. हे तो असं लंगडत लंगडत का चाललाय रे?
आयो
हा का, हा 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 मग ते मी मारलेलं नाही का?
हा हा, एवढं बेकार मारलं तू त्याला.
हा मग मग
मला वाटलं होतं अंकाठीवरून तू त्याला एवढं मारू शकतो.
बरं मी काय म्हणतो,
हम्म?
त्याला तर मी विचारतो मी आल्यावर मग आपलं लग्न.
हा हा, त्याची एडी घेऊ, त्याची एडी घेऊ.
हा
लग्न तर करायचंच आहे ना पागल.
येऊ दे येऊ दे त्याला, येऊ दे येऊ दे.
आला आला आला.
आयो बाबो लय चोपलं रे देवा.
बंड्या
अ बंडू डॉन, बंडू डॉन,
हो आईला माग वळून बघताय ना भो.
अरे
नको बघू,
हा
हा काय झालं?
नको एवढे कष्ट घेऊ, मीच पुढे येते.
हा अरे काय सांगू तुला, मी कसला डोरण कसला काय दादा.
आज माझी छेड न काढता चालला ना म्हणून म्हण.
आयो हा मला आहे ना त्या दिवशी एखाद्याने असं ढेकळाने मारलं का बस त्याचं नाव ते मानकडावर पाठीवर मारलं, लय मारलं.
तुला
हा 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 सकाळी ना त्या झाडाखाली झोपलो होतो तिथं.
कोण म्हातारा होता काय नो भाऊ, त्याने मग ना असं आहे ना तोंड झाकिलं, तोंड झाकून इतकं मला ब्यादा मारलं ना. मी आज दवाखान्यात गेलतो, डॉक्टर कोण इंजेक्शन गोळ्या घेऊन आलोय,
हा. हम्म. हम्म.
पैसे होते का?
तरी मला बरं वाटा नाही. मला वागताय ना तेवढी काठी की बरं.
हा का?
हा
अगं, लय चांगलं वाटतं म्हाताऱ्याने कोणीतरी.
लय मारलं लय.
आणि मी म्हणतो म्हाताऱ्या कोत्र्यांची कायला छेडछाड करायची, कशाला लोकांच्या वाटे जायचं, गुपगुमान खात येत नाही का?
हा नाही नाही
ए म्हणजे म्हातारीची छेड काढली, पोरी सोडून दिला का?
हा नाही
आणि मग आता हे त्याला खोडत आहे ना पहिल्यापासून, याला हप्ता माग त्याला हप्ता माग, आता हप्ता मागायला चालला का काय?
नाही आता हप्ता बिप्ता काय नाही. आता मी ना कुठेतरी कामाला जातो, हे धंदे मी सोडून देतो. आता कुठेतरी कामाला जातो, काम कष्ट करतो, म्हातारीला मायावाला सांभाळतो.
हा.
हो हा
आणि बरं ऐक, आता आम्ही लग्न करणार आहे.
करा ना करा ना करा करा.
हा?
पण मी काय म्हणते, असं आहे ना चांगलं नाही वाटत.
हा बिंदास. हा
पहिल्यापासूनच सुधारला असा तर असे हे दिवस आले नसते काय.
नाही ते खरं आहे ताई, बरोबर तू
परत मा-
हा
बोलायचीस ते बरोबर आहे.
ताई
हा मग मग मग
हा नाही आता इथून
आधी जर ताई म्हणला असता तर मी तुला राखी बांधली असती.
हा नाही आता इथून पुढं मी काहीच करणार नाही. आता हे दादागिरी भैगिरी सगळं सोडून देतो आता.
हा हा हा
हा आता कामाला जातो, जातो भाऊ.
हा मस्त दमनी.
हा येऊ का?
हा हा
लय मारलं रे त्या म्हाताऱ्याने मला, लय बी आता मारलं.
हा हा.
अयो आई.
अच्छा, एवढं तुडवलं का रे त्याला?
लय आणलं मी. हा.
एवढं?
मग अ बघ तुला काय आणलं, शक्ती नाही काम येत युक्ती आहे का नाही?
हम्म, तेवढा टॅलेंट आहे तुझ्यात. <laughs> पण खरे मला एक सांग, तुम्हाला आता ताई म्हणलं असं इथून पुढे ताईच म्हणून का?
हा हा. हम्म. अगं इथून पुढे काय ते सगळ्यांना म्हणीन.
म्हणून का?
हा, मग
बरं चाल मग आता माझ्या मम्मीकडे चाल, आपण लग्न तारीख तरी काढून घेऊ.
हा आता काय हरकत नाही, चल.
हा, चल मग.